तर भाजप आणि अशोक चव्हाण दोघेही घाबरलेले आहेत अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. आदर्श घोटाळा प्रकरणामध्ये मोदींनी आणि फडणवीसांनी चव्हाणांवर गंभीर आरोप केले होते. चव्हाण लीडर नाही डीलर आहेत असं फडणवीस म्हणाले होते, याची आठवणही उद्धव ठाकरेंनी करून दिली. राज्यात चाळीशीही पार होत नसल्यानं भाजप फोडाफोडीचं राजकारण करतंय असा आरोपही ठाकरेंनी केलाय.
मग देवेंद्र फडणवीसांची एक क्लिप आहे की हे लीडर नाहीत, हे डीलर आहेत. पण एकूणच काय झालेलं आहे की दोघंही घाबरलेत. भारतीय जनता पक्ष पण घाबरलाय, कारण बोलून बसलात ना चारशे पार. संजय, तुम्ही दोनशे म्हणजे खूप बोलला, तो मी म्हणतो चाळीस पार पण नाही होणार. कारण त्यांना आता भीती वाटते की बोलून बसलोय चारशे पार, मग नितीश कुमारला फोड, अशोक चव्हाणांना फोड, अगदी शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केलाय, डीलर बोललोय तरी त्यांना घे. म्हणजे अशोकराव पण घाबरून गेलेत असं म्हणतात आणि भाजप पण घाबरून गेलेत.